निमगावमध्ये जय भीम तरुण मित्रमंडळ यांच्याकडून माता रमाई भीमराव आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. प्रवरा माध्यमिक विद्यालय निमगाव कोऱ्हाळे व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इथे माता रमाई यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. माता रमाई यांची वेशभूषा प्रज्ञा राजू जगताप या मुलीने साकारली, तर प्रवरा माध्यमिक विद्यालय इयत्ता दुसरीमध्ये शिकणारा मुलगा विश्वजित अनिल जगताप या छोट्या मुलाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका साकारली होती. त्या मुलाने भाषण केले. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलतोय असे सांगत पूर्ण जीवन प्रसंग त्याने सर्वांना सांगितला. त्यानिमित्ताने
नमस्कार, माझे नाव भीमराव आहे, पण तुम्ही मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून ओळखतात. मी जन्मलो 14 एप्रिल 1891 रोजी. माझं गाव मऊ, मध्य प्रदेशात आहे. माझं कुटुंब खूप साधं होतं. माझे वडील रामजी मालोजी सकपाळ, ते सैन्यात सुभेदार होते आणि आई भीमाबाई होती. माझ्या शिक्षणाच्या सुरुवातीच्या काळात महादेव आंबेडकर नावाचे माझे शिक्षक होते. त्यांनी माझ्या क्षमता ओळखल्या आणि माझ्या हुशारीवर माझे खुश होऊन माझे सकपाळ हे आडनाव बदलून आंबेडकर हे आडनाव लावले. कारण महादेव आंबेडकर हे कोकणातील आंबवडे या गावचे होते. माझे वडील मला नेहमी सांगायचे, भीमा, तू मोठा होऊन खूप शिकशील आणि आपला समाज सुधारशील. मी लहान होतो, पण माझ्या मनात एक मोठं स्वप्न होतं, शिक्षण घेऊन मोठं माणूस बनायचं. माझं शाळेत जाणं एकदम वेगळं होतं. मुलांना, तुम्ही शाळेत जाता तेव्हा तुम्हाला सगळे मित्र आणि शिक्षक भेटतात, बरोबर? पण माझ्या वेळी तसं नव्हतं. मी आणि माझ्या भावांना शाळेत वेगळं बसवायचे. बाकावर नाही तर खाली मातीवर. आम्हाला पाणी प्यायला पण इतर मुलांसारखं कळशी धरता यायची नाही. शिक्षक लांबूनच पाणी ओतायचे, कारण त्यांना वाटायचे की आम्ही त्यांना अशुद्ध करू, कारण आम्ही महाजातीतले होतो आणि त्यावेळी समाजात अशा जातींना अस्पृश्य मानलं जात होतं. एकदा मी शाळेत माझ्या मित्रांसोबत अभ्यास करत होतो, तेव्हा एक शिक्षक आले आणि म्हणाले, तू इकडे बसू नकोस. मला खूप राग आला, पण मी त्यांच्या शब्दांना उत्तर न देता चुपचाप माझा अभ्यास सुरू ठेवला. मी माझं शालेय शिक्षण पूर्ण केलं आणि पुढे 1908 साली मुंबईच्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. तेव्हा मी अस्पृश्य वर्गातील पहिला विद्यार्थी होतो. पुढे मला बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांनी शिष्यवृत्ती दिली.
1913 साली मला अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात प्रवेश मिळाला. तिथे मी MA PhD मिळवली. मी बॅर ऑफ लॉची पदवीही घेतली, ज्यामुळे मी वकील बनलो. हे शिक्षण मला समाजातील समस्या समजून घेण्यास आणि त्यांच्या निराकरणासाठी कायदेशीर मार्ग तयार करण्यास मदत झाली. मी भारतात परत आल्यावर अस्पृश्यतेविरुद्ध संघर्ष करण्यास सुरुवात केली. 1927 साली मी महाड सत्याग्रह केला. महाड येथील चवदार तळ्याजवळ अस्पृश्यांना पाणी प्यायला मनाई होती. मी हजारो लोकांना सोबत घेऊन महाडच्या चवदार तळ्याजवळ गेलो आणि पाणी प्यायलो. हे फक्त पाणी पिण्याचे आंदोलन नव्हते, तर ते मानवतेच्या हक्कासाठीचा लढा होता. मी नेहमी सांगत आलो, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हाच प्रत्येक व्यक्तीचा प्रगतीचा मार्ग आहे. जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकर घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या. भाकरी तुम्हाला जगायला मदत करेल, तर पुस्तक तुम्हाला कसं जगायचं हे शिकवेल. 100 वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा. बहिष्कृत हितकारणी सभा, पीपल्स एज्युकेशन सोसायटी आणि सिद्धार्थ कॉलेज अशा संस्थांची स्थापना केली. 1932 साली गांधीजीसोबत पुन्हा करार केला, ज्यामुळे दलित समाजाला राजकीय प्रतिनिधित्व मिळाले. महिलांच्या अधिकारासाठी मी नेहमीच आवाज उठवला. 1906 साली माझे पहिले लग्न 1906 साली रमाबाई आंबेडकर यांच्याशी झाले. रमाबाई यांच्याशी मी माझ्या लहानपणातच विवाह केला होता. त्यांचे निधन 1935 साली झाले. नंतर 1948 साली मी डॉक्टर सविता आंबेडकर यांच्याशी विवाह केला, ज्यांना माई म्हणून ओळखले जाते. माईंनी माझ्या आरोग्याची काळजी घेतली आणि माझ्या आयुष्याच्या शेवटच्या काळात मला साथ दिली. 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळाले आणि त्यानंतर देशाला एक नवीन संविधान तयार करायचे होते. पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार पटेल आणि इतर प्रमुख नेत्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून नियुक्त केले. माझं मुख्य उद्दिष्ट होतं की भारतीय संविधान प्रत्येक व्यक्तीला समानतेचा अधिकार देणारा असावा. भारतात अनेक जाती, धर्म, भाषा आणि सांस्कृतिक विविधता होती. मी संविधानात अनुच्छेद 14 व 15 आणि 17 समाविष्ट केले. विषमतेला मोठा धक्का दिला आणि विषमतेला मोठा धक्का दिला आणि समाजात समतेचा पाया मजबूत केला. 1956 साली मी बौद्ध धर्म स्वीकारला आणि समाजाला नवीन मार्ग दाखविला. मी माझ्या आयुष्याच्या शेवटच्या काळात गंभीर आजाराशी लढत होतो. मधुमेह, रक्तदाब आणि इतर शारीरिक त्रासामुळे माझं शरीर थकलं होतं. 6 डिसेंबरच्या पहाटे मी माझ्या दिल्लीतील घरात झोपेतच या जगाचा निरोप घेतला. माझा मृत्यू वेदनेत नव्हता तर शांततेत होता. मला समाधान होते की माझ्या जीवनातील संघर्ष फळाला आला आणि माझ्या कार्याने समाजाला दिशा मिळाली. माझ्या मृत्यूनंतरही तुम्हा सर्वांनी माझ्या विचारांना पुढे नेलं पाहिजे. शिक्षण, समानता आणि स्वाभिमान या मूल्यावर आधारित समाज निर्माण करा. मी शरीराने गेलो असेल, पण माझे विचार आणि कार्य तुमच्यासोबत नेहमीच असतील. भीमा घे पुन्हा जन्म तू या दिनांसाठी, कधी होतील भीमा भेटी गाठी. भीमा घे पुन्हा जन्म तू ह्या दिनांसाठी, तुझ्या शब्दावरती सारे मरणारे, तुला खांद्यावर उचलून घेणारे. भीमा घे पुन्हा जन्म तू या दिनांसाठी. जय भीम, जय शिवराय.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व प्रवरा माध्यमिक विद्यालय निमगाव शाळेमधील मुलांना व मुलींना जय भीम तरुण मित्रमंडळ यांच्याकडून बक्षिसांचे वाटप करण्यात आले आणि शाळेमधील मुला-मुलींना भोजन देण्यात आले. माता रमाई जयंतीनिमित्त हा नवीन उपक्रम राबवला गेला. शाळेमधील लहान मुलं आणि मुलांनी भीमगीतांवर विविध नृत्य देखील साजरे केले. अधिक माहिती शाळेच्या मुख्याध्यापिका व जय भीम तरुण मंडळातील सदस्य प्रफुल्ल धीवर यांनी दिली आहे. पाहूयात.
आज 7 फेब्रुवारी या दिवशी आपण रमाबाई आंबेडकर यांची 127वी जयंती साजरी करत आहोत आणि आज आपण जय भीम तरुण मित्र मंडळ यांच्या मदतीने 127वी जयंती साजरी केली. यामध्ये अचानक जे नियोजन झालं, काल त्यांनी आमची भेट घेतली आणि यामध्ये अचानक आमचं सगळं नियोजन ठरलं. विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभागी विद्यार्थी झाले. त्यामध्ये सकाळी सुरुवातीला आपण प्रथमतः प्रतिमा पूजन वगैरे केलं. त्यानंतर विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम साजरी केले आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी आपले काही मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये आपण रमाबाई यांच्याबद्दल बरीचशी माहिती जाणून घेतली आणि विद्यार्थ्यांनी यामध्ये खूप मोठा अतिशय उत्साहाने सहभागी विद्यार्थी झाले आणि अतिशय मनमोकळेपणाने विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये आपलं सुप्त कलागुणांना वाव दिली. त्याचनंतर आपण काही जे गुणवंत विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना आपण बक्षीस वाटप या देखील या ठिकाणी केली आणि या सगळ्या कार्यक्रमाचा शेवट हा जो आहे तो मिष्टान्न भोजनाने झाला. त्यासाठी मी जय भीम तरुण मित्र मंडळ निमगाव कोऱ्हाळे यांचे खूप आभारी आहे की त्यांनी आम्हाला हे सगळं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं.
आज रमाई जयंती, 127वी रमाई जयंतीनिमित्त निमगाव येथील जय भीम तरुण मंडळाचे सर्व सदस्य आम्ही जिल्हा परिषद शाळा व प्राथमिक शाळा या ठिकाणी एक आगळावेगळा छोटासा असा कार्यक्रम करायचा आम्ही सर्व मंडळांनी ठरवलं. त्या सर्व कार्य हे संपन्न या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. तो चांगल्या प्रकारे संपन्न झाला व गावातील तरुण मुलांनी नुसतं जयंती नाचून कुदून न साजरी करता एक विचाराची जयंती आपण या ठिकाणी साजरी केली पाहिजे, या विचाराने आम्ही तो विचार घेऊन पुढे चाललेलो आहोत. तरी अशी जयंती इथून पुढच्याही जयंती अशाच व्हावात अशी आमची जय भीम तरुण मंडळाची सर्वांची इच्छा आहे, असे मी सांगतो. जय भीम.
जय भीम तरुण मित्र मंडळ निमगाव सर्व सदस्य यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम राबवण्यात आला. जय भीम.